मित्रांनो, तेवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर एकोणवीसशे पंचेचाळीस या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मद्रास प्रांतामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार दौरा केला. तेवीस डिसेंबर एकोणवीसशे बावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते पुणे जिल्हा विधी ग्रंथालयाचे उद्घाटन पार पडले. तेवीस डिसेंबर एकोणवीसशे पंचावन्न रोजी थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित प्रबंधाचे पुस्तकाच्या स्वरूपात प्रकाशन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर.